विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या चित्राचे आपण सर्वांनी निरीक्षण करायचे आहे आणि त्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. चला तर, सर्वजण तयार आहात ना? सांगा मग, झाडावर कोण आहे?
झाडावर वर माकड आणि कावळा आहेत.
बरोबर.
विहिरीच्या आत काय आहे?
विहिरीच्या आत पाणी आहे.
बरोबर.
विहिरीच्या बाहेर काय आहे?
विहिरीच्या बाहेर हांडा, मोटर आणि सौर पॅनल आहेत.
बरोबर.
शाळेच्या पुढे कोण चालले आहे?
शाळेच्या पुढे मुले चालली आहेत. बरोबर.
रस्त्यावर कोणकोणती वाहने आहेत?
रस्त्यावर बस, रिक्षा, गाडी आणि दुचाकी आहेत. अगदी बरोबर.
माणसं कुठे उभी आहेत, आत की बाहेर?
काही माणसं घराच्या बाहेर उभी आहेत. छान.
शेतात कोण कोण काम करत आहे? ते कुठे आहेत?
शेतात बैल आणि शेतकरी काम करत आहेत. ते खाली मोकळ्या रानात आहेत.
छान.
ट्रॅक्टर पुढे की मागे आहे?
ट्रॅक्टर झाडाच्या पुढे आहे.
बरोबर.
मुलं कुठे चालली आहेत?
मुलं शाळेकडे पुढे चालली आहेत. छान.
फाट्याजवळ कोण उभे आहेत?
फाट्याजवळ दोन महिला उभ्या आहेत. बरोबर. छान विद्यार्थी मित्रांनो, आपण एक मस्त चर्चा केलेली आहे आणि उत्तर पण बरोबर दिलेले आहेत. आपले सर्वांचे कौतुक कौतुक कौतुक. सर्वांनी दररोज यूट्यूबवर माझे व्हिडिओ पाहावेत, चॅनल सबस्क्राईब करावे व लाईक करायला विसरू नये. धन्यवाद.